ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अमरसिंह कांबळे यांची सामाजिक बांधिलकी, लेकीच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना केली साहित्याचे वाटप. कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अमरसिंह कांबळे हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. त्यांची मुलगी कुमारी अभिलाषा अमरसिंह कांबळे हिचा वाढदिवस शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून साजरा केला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबोली जकातवाडी येथे कुमारी अभिलाषा अमरसिंह कांबळे हिचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. दरवर्षी अमरसिंह कांबळे हे वाढदिवसाच्या अनावश्यक खर्चाला फाटा देऊन GK Mulik English Medium School and Junior College येथे अध्यापन करत असलेल्या त्यांच्या मुलीचा वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रमातून साजरा करतात. यंदा त्यांनी विद्यार्थ्यांना पाटी वाटप सोबत स्नेहभोजन, वृक्षारोपण आणि गरीब व होतकरू महिलांना साड्याचे वाटप करण्यात आले. सदरचा कार्यक्रम परमपूज्य सद्गुरू भारतदास महाराज मठ येथे घेण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका श्रुतिका कुंभल, परमपूज्य सद्गुरू भारतदास महाराज मठाचे अध्यक्ष पुंडलिक गावडे, दिलीप गावडे, मंगेश नाचलेकर, रमेश गावडे, माजी नायब तहसीलदार अशोकराव कांबळे, कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अमरसिंह कांबळे, अविनाश कांबळे, हारून शेख, कृष्णा नाईक, अतुल आवळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.